नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कार्तिक अमावस्या तीस नोव्हेंबरला आलेली आहे. या वर्षातली शेवटची अमावस्या आहे. बारा राशींनुसार अमावस्याचे होणारे परिणाम, त्यासोबत उपाय आणि तोडगे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे खरंच खूप माहितीपूर्ण असा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अमावस्येला खूप सारं महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला वेगळे महत्त्व आहे. या दिवशी गंगा स्नान करणे आणि दान करणे शुभ मानले जाते. तसेच पितरांचा आशीर्वाद मिळतो. यंदा कार्तिक अमावस्या तीस नोव्हेंबरला येणार आहे. या दिवशी काय करावे आणि काय महत्त्व आहे हे जाणून घेऊयात. कार्तिक अमावस्येची तारीख यंदा कार्तिक अमावस्या तीस नोव्हेंबरला साजरी केली जाणार आहे. या दिवशी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांवर सुरू होणार आणि दुसऱ्या दिवशी एक डिसेंबरला दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनंतर मिनिटांवर संपेल. शनिवारी ही अमावस्या येत असल्याने याला शनी अमावस्या असे म्हणतात. गंगा स्नान आणि दानाचे शुभ मुहूर्त. पंचांगानुसार कार्तिक अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पाच वाजून आठ मिनिटांपासून सहा वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच अभिजित मुहूर्त अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असेल. कार्तिक अमावस्येचे महत्त्व बघूयात. हिंदू धर्मात कार्तिक अमावस्या कार्तिक महिन्यातील अमावस्येला खास महत्त्व आहे. या दिवशी गंगा नदीत किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान केल्याने तसेच पितरांना नैवेद्य दाखविल्याने, दान केल्याने आयुष्यातील समस्या आणि संकटे दूर होतात. तसेच देवांचा आणि पितरांचा आशीर्वाद कायम राहतो. तसेच घरात कायम सुख समृद्धी कायम टिकून राहते. अमावस्येच्या दिवशी कालसर्प दोष, शनी दोष, घरातील दोष दूर करणे, दानधर्म इत्यादींसाठी खास महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करणे शुभ मानले गेले आहे. तर हे आपले हिंदू धर्मात असणारे सूर्यदेवाची पूजा करणे खरंच खूप महत्त्वपूर्ण ठरते. सूर्यदेवाची पूजा या दिवशी सकाळी स्नान करून तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात लाल चंदन, गहू, अक्षता आणि लाल फुले मिसळून सूर्यदेवाला अर्घ्य करावे आणि नमस्कार द्या करावा. आता बघूयात बारा राशींनुसार अमावस्येचे अमावस्येचा जो परिणाम किंवा उपाय व तोडगे. तर नंबर एक, मेष. आर्थिक स्थिती सुधारेल, आपल्या आरोग्याची काळजी घ्या. उपाय: मेष राशीच्या लोकांनी अमावस्येला तांबे, गहू, शेंगदाणे आणि तूळ सॉरी गूळ दान करावे. असे मानले जाते की असे केल्याने तुम्हाला तुमच्या पूर्वजांसह सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. नंबर दोन, वृषभ. तुमचे कौटुंबिक आणि सामाजिक संबंध दृढ होतील.
उपाय, आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी वृषभ राशींच्या लोकांनी तांदूळ किंवा दूध दान करावे आणि शक्य असल्यास चांदी, साखर यांचे दान करावे. तर आपण आपल्या राशींनुसार उपाय जे आहेत ते आवश्यक करायचे आहेत. तर नंबर तीन आहे मिथुन राशी. राशीला नोकरीत अडचणी येऊ शकतात. उपाय आहे, अमावस्येला मिथुन राशीच्या लोकांनी या दिवशी गाईला चारा खाऊ घालावा, हनुमानजींना तुळशीची माळ अर्पण करावी आणि गरिबांना बुंदीचे लाडू वाटावेत. या उपायाने नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. हा उपाय आवर्जून नक्की करावा, खरंच खूप सोपा आहे. नंबर चार, कर्क राशी. आर्थिक सु स्थिती सुधारेल, पण खर्चांवर नियंत्रण ठेवावे लागेल. उपाय, कर्क राशींच्या लोकांसाठी कार्तिक अमावस्येला दूध, तूप, शंख, मोती आणि कापूर दान करा. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद मिळेल. नंबर पाच, सिंह राशी. सहकाऱ्यांसोबत काम केल्याने नशीब मिळेल. उपाय, सिंह राशीच्या लोकांनी विशेषतः अमावस्येच्या दिवशी मध, लाल वस्त्र, रताळे, गूळ आणि कडधान्यांचे दान करावे. या उपायाने सात पिढ्यांना समृद्धी प्राप्त होते. हा उपाय प्रत्येक सिंह राशीच्या लोकांनी आवर्जून करावा. नंबर सहा, कन्या. नात्यात स्नेह आणि सहकार्य वाढवण्याची वेळ आहे. उपाय, कन्या राशीच्या लोकांनी अमावस्येला हिरव्या भाज्या, गरजूंना हिरवे कपडे आणि पक्ष्यांना बाजरी खायला द्यावी. यामुळे पूर्वज प्रसन्न होतील. आणि हा उपाय कन्या राशींच्याच व्यक्तींनी, लोकांनी करायचा आहे. नंबर सात, तूळ राशी. आर्थिक लाभ होईल, प्रेम जीवनात सुखद बदल होण्याची चिन्हे आहेत. उपाय, तूळ राशीच्या लोकांनी अमावस्येला असहाय्य लोकांना तांदूळ किंवा तुपाची खीर दान करावी. त्यामुळे प्रगतीचा मार्ग सुकर होतो. नंबर आठ, वृश्चिक. कुटुंबात समृद्धी आणि शांततेचे वातावरण असेल. उपाय, वृश्चिक राशींच्या लोकांनी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी गरिबांना ब्लँकेट आणि उबदार कपडे दान करा. नंबर नऊ, धनु. आर्थिक स्थिती सुधारू शकते. आपल्या दैनंदिन जीवनात शारीरिक व्यायामाचा समावेश करा. उपाय, धनु राशींच्या लोकांनी अमावस्येला दुधात केशर मिसळून ते निराधार लोकांना वाटावे. असे केल्याने त्यांचे आरोग्य तर सुधारेल सुधारेलच, पण आयुष्य वाढेल आणि तुम्हाला पुण्य प्राप्त होईल.
दहा. मकर राशी. तुम्हाला मित्र आणि कुटुंबीयांकडून सहकार्य मिळेल. उपाय. मकर राशीच्या लोकांनी या दिवशी अनाथ आणि अपंग लोकांना त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अन्न, वस्त्र आणि दान करावे. नंबर अकरा. कुंभ. करिअरमध्ये यश आणि सन्मान मिळवण्याची मिळण्याची शक्यता आहे. उपाय. कुंभ राशीच्या लोकांनी देखील या दिवशी अनाथ आणि अपंग लोकांना त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अन्न आणि वस्त्र दान करावे. नंबर बारा. मीन राशी. कौटुंबिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगा. लव्ह लाईफ आनंददायी राहील. उपाय. मीन राशीच्या लोकांनी अमावस्येला गरजूंना हरभरा डाळ, बेसन, केळी, गूळ आणि शेंगदाणे यांपासून बनवलेली चिक्की, गजक इत्यादी दान करावे. याने पितरांची तृप्ती होते असे मानले जाते. तर हे जे उपाय आहेत तर ते आयु अवश्य करून बघा. आजच्यासारखा दिवस परत येणार नाही. शनी अमावस्या आहे. पितृदोष उपाय. कुंडलीत पितृदोष असल्यामुळे जीवनात अनेक अडथळे येतात आणि शुभ कार्य करता येत नाही. पितृदेव अमावस्या तिथीचा स्वामी आहे. त्यामुळे या दिवशी दुपारनंतरची वेळ पितरांशी संबंधित धार्मिक कार्यांसाठी उत्तम आहे. पितरांच्या शांतीसाठी धूप, ध्यान, श्राद्ध, तर्पण, पितृसूक्त, गीता पठण, गजेंद्र मोक्ष इत्यादींचे पठण करावे. पिंपळाची पूजा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्यानंतर तुपाचा दिवा लावावा आणि पिंपळाच्या पाच पानांवर पाच प्रकारची मिठाई ठेवावी आणि ओम सर्वेभ्यो पितृदेवेभ्यो नमः, ओम सर्वेभ्यो पितृदेवेभ्यो नमः या मंत्राचा पंधरा ते वीस मिनिटे जप करावा. यामुळे पितरांच्या आशीर्वादाने घरात नेहमी सुख समृद्धी राहते आणि आर्थिक प्रगती होते. यानंतर शिवपूजा. उत्तम आरोग्यासाठी शिवलिंगावर अभिषेक करताना ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यानंतर दीर्घायुष्यासाठी या दिवशी श्रीमद भगवद्गीता, विष्णू सहस्रनाम यांचे पठण करावे. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्येचा दिवस खूप चांगला मानला जातो. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणं तेवढेच महत्त्वाचं आहे आणि आवर्जून पूजा करावी. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि शनी ओम शम शनैश्वराय नमः या मंत्राचा जप करा. नंबर दोन, अमावस्येच्या दिवशी शनी मंदिरात अवश्य जा आणि शनिदेवाच्या मूर्तीवर मोहरीचे तेल किंवा तिळाचे तेल अर्पण करा. यामुळे शनीच्या अशुभ प्रभावांपासून आराम मिळतो.
कार्तिक महिना अत्यंत पुण्यपूर्ण आणि फलदायी असल्याचे सांगितले आहे. यासाठी आपण कार्तिक अमावस्येला शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनी स्त्रो स्तोत्रासह दशरथकृत शनी स्तोत्राचे पठण करावे. या दिवशी हनुमान मंदिरात गेल्याने शनिदेवांचा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहतो आणि मिळतो सुद्धा. या दिवशी चुकूनही मांसाहार किंवा मद्यसेवन करू नये. घराजवळ कुठले कुठेतरी शमीचे झाड असेल तर त्यावर पाणी, मोहरीचे तेल, काळे तीळ, गूळ इत्यादी अर्पण करून पूजा करावी. या दिवशी शनिदेवाची प्रतिमा, यंत्र किंवा मूर्तींसमोर शनिमंत्र किंवा चालिसाचा हनुमान चालिसाचा जप करावा. याने आपली संकटे दूर होतात. कार्तिक अमावस्येच्या दिवशी संपूर्ण उडीद, लोखंड, तेल, तीळ, पुष्कराज रत्न आणि काळे वस्त्र दान करणे उत्तम आहे. याने आपल्यावर कृपादृष्टी बनून राहते. या दिवशी शुभ शनियंत्र घरी आणून त्याची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. शनीची कृपा मिळवण्यासाठी या दिवशी सातमुखी रुद्राक्ष धारण करणे फायदेशीर आहे. भगवान शंकर हे शनिदेवांचे गुरु मानले जातात. त्यामुळे या दिवशी भगवान शंकराची पूजा करून शिवलिंगावर तीळ जल अर्पण करणाऱ्यांना शनीची कृपा शनिदेवांची कृपा प्राप्त होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. धन्यवाद.